हा मग तू निश्चिंत राहा आणि आपल्या घरी जा. संध्याकाळी ये ना तुझ्या हातात पैसे आणून देतो.
बोल दादा, शरीर कसं आहे?
काय रे? एक नंबर आहे.
250 रुपये आणलाय स्कीम मध्ये.
250 रुपयाला?
हा.
चायला भारीच की राव.
होलसेल.
भारी भारी
दोन पट्टे त्याला.
मस्त आहे. आईला पिंटू शेट,
कोण पिंटू?
आईला पिंटू शेट कधी आले गावामध्ये?
हो दादा, कोण आहे पिंटू शेट?
काय रे? अरे आपलं गावचे सरपंच आहे ना, सरपंचाचा कट्टर विरोधक बापूच पोरग आहे ते.
हा. हा का?
हा
आईला इतके दिवस नव्हतं दिसलं मला ते.
ते शिकायला बाहेर गेलत परदेशात. कसं आहे माहिती का, पोरांनी शिकून सवरून मोठं व्हावं म्हणून बापूंनी त्याला परदेशात पाठवलं होतं शिकायसाठी.
हा का?
आता ते गावात आल्यात.
आईला शेट आहे होय ते.
आणि मग ए करण्या, पण माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया, पैसे कमवायची.
हा. काय आयडिया? पैसे कमायचे?
हा अरे 100% भेटणार तुला पैसे कमवायचे का?
मला भेटेल ना? हा.
तू हे बघ काय करायचं, फक्त मी जे तुला सांगन ते फक्त हाला हा म्हणायचं, बाकी काहीच नाही करायचं.
हा. चालतंय. चालतंय ना, चालतंय.
हा फक्त काय करायचं, हाला हा, बाकीचं पुढचं रान हाकायचं ना.
हाला हा. हा. अजिबात नाही.
चल ते चल.
चला.
अग ग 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 ग. पिंटू शेट कधी आले?
झालं 2-3 दिवस झाले गावात आलोय.
अहो जरा सांगायचं ना, बातमी बितमी कळवायची, फोन बिन करायचा. तुमच्या स्वागताची तयारी केली असते ना, मस्त बँड बाजा, मस्त पिपाणी बिपाणी सनई सूर वाजवले असते ना.
त्याची काय गरज आहे गोळ्या, आता जरा बाहेर शिकाय गेलतो, शिक्षण सगळं पूर्ण झालं म्हणून म्हणलं यावा. आणि कसं आहे, ह्या गावच्या गलिच्छ राजकारणाने आमच्या बापूचा जीव घेतला रे. हा,
हा नाही तेवढं आहे, बापू गेल्यापासून तर तुम्ही परत आलेच नाही, डायरेक्ट आत्ताच उगवले.
त्याच्यामुळे ठरवलं जोपर्यंत ह्या गावचं राजकारण आपल्याला कळत नाही तोपर्यंत गावात पाऊलच ठेवायचं नाही. पण आता आलोय ना, आता एक एकात असा बँड वाजवतो ना पिपाण्या सकट, बघच तू गोळ्या.
चांगला बँड वाजवा तुम्ही, त्या सरपंचाचा तर पहिला वाजवा पिंटू शेट.
त्याचा तर गेमच करणार आहे मी,
तेच करण्या तू शांत बस, तो सांगितलंय ना. नाही तर ते सरपंच ते काय कामाचं नाही. अहो त्याच्या नादी लागून पार आमच्या डोक्याचं भांजाळ झालं. कसं आहे माहिती का, आमचा ढाळ गेला हो त्याच्यामुळे गावामध्ये. मग अहो आम्हाला बळजबरीने त्याच्या पक्षात जावं लागतंय.
टेन्शन घेऊ नको गोळ्या. हे बघ आता मी आलोय ना, आता काही टेन्शन घ्यायचं नाही. आता काय सरपंच करतोय काय त्याची काम आहे ती मी बघतो.
चालेल बघा.
हा, आता मला पूर्ण गावचं राजकारण कळलेलं आहे, मी आता बघतोच त्याच्याकडे.
चल बरं पिंटू शेट आता कुठे चालले तुम्ही?
अरे म्हणलं बऱ्याच दिवसांनी गावात आलोय, म्हणलं जरा फेरफटका मारून यावा, कुठं काय झालंय, कोणाची गरीब बांधल्या गेल्यात, कोणा काय नवीन झालंय ते बघावं म्हणलं.
बरोबर चालेल, चला आम्ही पण येतो तुमच्यासोबत. म्हणजे कसं तुमच्यासोबत गावात फिरल्याने आमचं जरा रुबाब वाढेल ना गावात.
<laughs> चालतंय चालतंय, चला चला.
चला.
ओ पिंटू शेट, जेवण बिवण भेटेल ना?
अरे 5 स्टार मध्ये चला तुम्ही.
ए भावकी, लावा ताकद, आवळा का नाकन.
अहो ताकदच लावायलोय.
हा काय काय ताकद लावताय काय माहिती.
मग मग आणि तुम्ही आता
लाव.
अय बंड्या दुसऱ्या, अरे काय खटपट करताय सकाळ सकाळ?
पिंटू Sheth.
I I I I I I I, Pintu Sheth, I, आमचं दैवत, आमचं काळीज, आमचा आधार स्तंभ आला गावात.
Pintu Sheth.
अय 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 बंड्या बंड्या, ते आधार स्तंभ राहून दे, पहिले माझे स्तंभ सोड, नाही तर मला पाडशील खाली तू.
अहो
पिंटू शेट तुम्ही चला बरं,
हा.
अहो पिंटू शेठ थांबा ना.
थांबू नका इथे, चला.
अहो पिंटू शेठ, या सरपंचाने आहे का आपल्या बापूची आहे ना गावात लय बदनामी केली राव, माग लय बदनामी केली या, लय बदनामी केली या.
लय बदनामी केली, मग तू त्याला तसाच घोडा लावायचा ना.
गोळा लावायचा आहे का?
हा.
100 रुपये द्या, टाकून येतो आणि असा गोळा लावतो ना मग बघा तुम्ही. हा
हा आला लगेच पैशावर पिंटू शेट. यांचं काय ना काय ऐकू, हे ना पैशा मागचंच आहे. आणि भावकीच्या तर अजिबात नादी लागू नका. या भावकीने ना भले भले सावकार गरीब केलेत, हे तुम्हाला पण गरीब करतील. चला बरं तुम्ही आपलं, चला चला चला.
अरे गोळ्या, अरे आपल्याला पैशाची काय कमी आहे?
ए गोळ्या थांब.
आपल्या बापूंनी बक्कळ कमवून ठेवले, सांग तू किती लागते तेवढं.
मग
अहो पिंटू शेट, एवढाच पैसा आहे ना तुमच्याकडे, मग त्या समाज कार्यात लावा ना. भविष्यात तुम्हाला सरपंचकीसाठी उभं राहायचंय ना, मग त्याला काम येईल ना. बरं ठीक आहे, तरी पैसा उरत असेल तर आमच्याकडे द्या, आम्ही तुमच्या नावाने गोरगरिबांना वाटतो.
हा नाही नाही, गोळ्या म्हणतो ते पण बरोबर आहे बरं का.
हा.
मला पुढच्या पंचवार्षिकला सरपंच पदाला उभं राहायचंय, त्या सरपंचाला आहे ना तोंडाव पाडायचंय.
हम्म
अरे त्याच्यामुळे आमच्या बापूचा जीव गेला राव.
मग तुम्ही
हा ना राव.
ए, बरं बांड्या, मी काय म्हणतोय, आता जे काय तू थांबा थांबा, आता जे काय तू पाय धरून बोलत होता ते सगळं सरपंचाला पण बोलला होता एकदा.
चला बरं, तुम्ही थांबू नका इथं, चला चला चला.
ए गप्प तू, तुला काय कळतंय रे त्याच्यातलं?
नाही
बघा पिंटू शेठ
हा
बघा
बघा, अहो दोन्ही पार्टीचं खायला बघत होती हो.
हा
हे बघ बंड्या, एका दगडा कुठेतरी पाय ठेव, दोन दगडा पाय ठेवू नको.
नाही नाही नाही, बापूचा कट्टर समर्थक आहे पहिल्यापासून मी.
कट्टर समर्थक आहे.
हा
आणि मग बापूला निवडणुकीत मतदान करायला काय झालं ते बाळा तुला?
आयला राव, मी तर मतदान केलं होतं ना बापूला.
मी पण केलं होतं.
काय झालं मग?
आणि मग कस काय पडलं मग?
पिंटू शेट, अहो तुम्ही कुठे आमच्या नादी लागतात, चला तुम्ही,
बापू पडलं होय? आता आपण
ए गोळ्या थांब थांब, आम्ही मतदान केलं होतं ना बंड्या, आपण दोघं सोबतच गेलो होतो.
हा
चला राव तुम्ही पिंटू शेट.
पिंटू शेठ लक्ष राहू द्या जरा. हा कट्टर समर्थक आहे आपण.
आ तुम्ही आमचा, हा तुम्ही आमचा, अरे काय चाललंय?
हा पिंटू शेठ लक्ष राहू द्या.
यायला. पिंटू शेट काहीतरी करते ना वाटते बा यावेळेस. हा बरं आवड.
हो जाऊ.
हायला गोळ्या, हायला ला गावातला का लयच बदल झालेत रे.
हा हा मग
हा एकदम भारी भारी बदल झालेत.
अहो पिंटू शेठ, हा बदल सगळा सरपंचामुळे झालाय.
ए सरपंचामुळे नाही, बापू मुळे झालाय आपल्या.
हा
हा हा बाप.
ओ कुठे गावभर बोंबलत फिरताय हो? काम धाम काय करायचेत का नाही?
अगं बायको बोंबलत नाही हिंडत, कामच करतोय.
काय काम करताय तो?
आता मला सांग, काम कशासाठी करते?
कशासाठी म्हणजे? पैशासाठी, पैसे कमवण्यासाठी.
हा मग तेच पैसे कमवायचंच काम करतोय मी.
होय.
हा, हे बघ, संध्याकाळी तुला पैसे आणून दिले म्हणजे वाच ना.
हा
हा मग तू निश्चिंत राहा आणि आपल्या घरी जा. संध्याकाळी ये ना, तुझ्या हातात पैसे आणून देतो.
चालतंय.
ए गोळ्या, बायको म्हणजे लग्न बिग्न केलं काय तुम्ही?
हा, लग्न केलं आम्ही दोघांनी.
हा मग
वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. चांगला जोड आहे तोंडात मारण्यासारखा.
मारू का मग?
ए, चला आपलं गाव हिंडायचं, चला पुढे.
चल चल.
लवकर या.
हा.
लय गार वाजतंय बा सकाळ सकाळ. कवळा ऊन आला ना, जरा बरं वाटतंय बरं का. भारी. अरे वा पिंटू शेठ, कधी आगमन झालं गावात?
तसं आगमन तर आमचं 2-3 दिवस अगोदरच झालंय, पण तुमच्या नजरेला आज पडलोय.
होय, झालं कॉलेज पूर्ण झालं का?
हा, कॉलेज सगळं कम्प्लीट झालं, सगळ्या गोष्टी कळल्या म्हणून गावात यायला लागले.
मग सोपं नाही.
आणि तुम्हाला वाटत असेल आमच्या बापूला तुम्ही निवडणुकीत हरवलं म्हणून तुमचा विरोधक संपला, पण हा तसं नाही.
हा, अजिबात तसं काय गैरसमज करून घ्यायचा नाही मनाचा.
हा
विरोधक तुमचा कट्टर जिवंत आहे, त्यामुळं आजपासून गावातला तुमचा मनमानी कारभार संपुष्टात आला पाहिजे.
शाबास गोळ्या.
काय पिंटू शेट?
हा मनमानी चालूनच देणार नाही.
हा, अजिबात नाही.
अहो पिंटू शेठ, लोकांनी निवडून दिले मला, लोकनियुक्त सरपंच आहे. आता याच्यामध्ये दोन उमेदवार उभं राहिल्यानंतर एक जिंकणार एक हारणारच आहे, त्याच्यात काय एवढं विशेष तवा?
हाय टीम पडभर रोड बांधलं आणि 4-5 घरकुलं दिली म्हणजे लोकनियुक्त होत नसतंय.
आता त्याच्यात मी आलो जिंकून.
हा,
लोकांच्या मनात पाहिजे.
हे स्वघोषित सरपंच ते.
<laughs>
<laughs> बरोबर का नाही पिंटू शेट?
अहो
बराबर.
हा?
लोकनियुक्तच आहे गोळ्या, आहे का नाही रे?
आहे ना.
हा मग.
हा?
लोकनियुक्त आहे? तू तर मगाशी म्हणा लोकनियुक्त नाही, उगं पळत झालं ते.
नाही नाही नाही,
त्या बघा नाही म्हणतोय.
अरे आता 783 मतं पडली नाही का मला जास्त?
हा पडलेत ना.
मग
हा,
783 पडली काय? उगं म्हणला 200-300 मतांची जिंकून आले म्हणला.
उगा 100 मतांनी.
हा मग
गोळ्या, नेमका तू माया पार्टीत आहे का त्या पार्टीत आहे? आतापर्यंत तू माया पार्टीत होता.
अहो सरपंच, कार्यकर्ते सांभाळावं लागत, नाही तर तुमचा हाच चेंगटपणा जाओ बाबा तवा.
ओ ओ golu dada, अहो सरपंचाला काय चेंगटपणा म्हणताय?
काय
अहो सरपंच आता म्हणलं तर 2000 रुपये काढून देते, कळलं का? चेंगटपणा म्हणायचं नाही अजिबात, कळलं का?
अरे तुझ्या सरपंचाची कुठं 2000ची काडी लावितो. आमच्या पिंटू शेटला जर बोललो ना लगेच असं 7-8 हजार काढून देते.
हा हा 70,000 दाखवा बरं, दाखवा बरं, काढून दाखवा.
बघायचं का पिंटू शेट?
हा दाखवाच,
द्यावं 7-8 हजार.
विषय आहे का? लगेच खटाखट पैसे काढून देतो तुला. हा हे घे.
फक्त 7,000. अहो सरपंच आता बघा 9-10 हजार रुपये देतात.
होय.
सरपंच द्याव 9-10 हजार रुपये.
अरे कारण माझ्याकडे कॅश नाही ना, फोन पे करू का?
हा ओके करा.
हा आपल्या काय कॅश आहे, डायरेक्ट कॅश, आपण रोकडच घेऊन फिरत असतो.
हा
अरे तू जुन्या जाना माणसाचे आहे. सरपंच आता वरवर चालल्यात.
आले का?
हे बघा, हे बघा आले आहे का?
अरे कुठं ते काडी लावतो. आता पिंटू शेटला म्हणलं ना 15-20 हजार द्या, लगेच देतात का नाही बघ. पिंटू शेट द्या.
आहे का पण आहे का?
अरे हाय का म्हणजे काय बरं?
हे घे 12,000 डायरेक्ट.
ए बघ ऐक.
सरपंच 15,000 द्या तुम्ही.
15 ना? हे बघ लगेच मारतो, हे बघ 15 आले का?
हा 15 द्या. हा, बघा आली बघा.
अरे मग आमच्या पिंटू शेट काय कमीत काय? पिंटू शेट द्या 25,000 अजून.
नोटा मस्त मस्त जमाना चाललाय त्यांचा.
अख्खा बंडल घे, जेवढं असेल तेवढं घे.
ए बघ ऐक.
सरपंच शेवटचं 50 सोडा हो.
हा
बरं थांबा थांबा, हे बघा पिंटू शेट आणि सरपंच, आता इथं काय भांडू नका. जे काय भांडायचं असेल ना ते आपण इलेक्शनच्या टायमाला भांडू.
बर.
आईला पण
नाही बरोबर बोलला, बरोबर बोलला तू.
चला. हा
गोळ्या मला आहे ना, मला आज आहे ना लय आनंद झाला बघ.
आहे ना.
कसा माहिती का? अरे मला आहे ना कुणी गावात विरोधकच नव्हता. आता पिंटू शेटच्या रूपाने ना एक विरोधक आला, कुणीतरी जाब विचारणार पाहिजे रे सरपंचाला, म्हणजे काम करायला कशी मजा येते.
हा ओ आता
हा, नाही नाही आता जाबच विचारणार नाही. तुमचा ह्यो आनंद आहे ना, आनंद असा घालवतो का नाही बघाच तुम्ही.
बरं राहू द्या राहू द्या, आता नको, आपण नंतर भेटू.
हा चालतंय.
चला चला येऊ का?
हा चालतंय.
चल कुठं तरी. आईला करण्या नाही म्हणलं तरी 15-20 हजार तर जमा झालेत बुवा.
आयला गुरुदादा काम न करता पैसे कमायची लय भारी आयडिया करावी.
तुझ्याकडे किती जमा झाले?
कायच माया का जमा. अहो बाई साहेबीचा मोबाईल आहे, सरपंचाने ह्याच्यावर पैसे सोडले.
होय, म्हणजे तुझ्याकडे काहीच नाही का?
हा, काहीच नाही माझ्याकडे.
आईला पण ते पिंटू शेटनी मोकार 15-20 हजार रुपये वाचले ना.
हा.
मरू दे जाऊ दे, आपल्याला काय राजकारणाचं करायचंय, पैसे तर भेटले ना आपल्याला.
हा, मग असं जर पैसे भेटत असेल तर मग मजाच मजा करू आपण.
पण आयडिया कशी वाटली तुला? आयडिया
आयडिया एक नंबर.
हे बघ करण्या, आयडिया एक नंबर आहे. पण हे पिंटू शेट आणि सरपंच यांना आहे ना एकत्र येऊ देता कामा नाही.
हा.
आपल्याला आहे ना यांच्यात काय वाकडं ठेवावं लागेल.
अहो आपण दोघं असल्यावर त्यांना वाकड्यातच आणू ना सारखं.
हा चालतंय, चल मग.
आपण काळी टाकायची आणि त्यांच्याकडून पैसे उघडायचं. चला मग.